वजन कमी करायचंय ना एकदम फास्ट मध्ये, तो कोणत्या एक्सरसाइज चांगल्या असतात फास्ट वजन कमी करण्यासाठी, प्लस कोणता डाएट चांगला असतो की त्याच्याने फास्ट वजन कमी होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला डिटेल्समध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघा बघा आणि तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने समजेल की अरे बापरे, हे केल्याने असं इतकं सोपं पद्धत वापरल्याने वजन कमी होतं, ते देखील फास्ट हो होतं. तर खूप लवकर तुमचं वजन कमी होणार आहे जर तुम्ही हा व्हिडिओ बघितलेला आहे तर. तर चला जास्त वेळ नाही घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काही एक्सरसाइज सांगणार आहे आणि काही अशा टिप्स आहेत ना, त्या जर तुम्ही कंटिन्युअसली फॉलो केलेल्या आहेत तुमचं गॅरंटीने सांगते हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला इतका चांगला रिझल्ट येईल ना, एका महिन्यात तुमचं सात किलो वजन आरामात कमी होणार आहे घरी राहूनच, कुठे जायची गरज नाही पडणार तुम्हाला जर कंटिन्युअसली केलं तर. तर खूप सोप्या पद्धतीचे एक्सरसाइज प्लस सोप्या पद्धतीचा डाएट आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता पहिले सर्वप्रथम करायचं काय, आपल्याला एक्सरसाइज सुरुवात करायच्या अगोदर थोडंसं बॉडीचं वॉर्मअप करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता नॉर्मली. आता हे करून झाल्याच्या नंतर ॲटलिस्ट इथे दोन मिनिटं आपण दिलेले आहेत आणि ह्या एक्सरसाइज केव्हा करायच्या, तुमच्याकडे जसा वेळ आहे तशा त्या हिशोबानेच तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. सिंपल आहे. आता इथे हाताची घट्ट मुठ्ठी करायची. मुठ्ठी मीन्स तुम्ही अल्बोजला घट्ट टाईट पकडायचं आणि इथे श्वास भरत हाताला वरती न्यायचं आणि पायाला देखील उचलायचं. याच्याने तुमचं खालचं लटकलेलं पोट, तुमचा हा साईडचा फॅट सर्व कमी होतो. स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten and relax. आता याच्यानंतर काय करायचं आहे तर ते बघूया. सिंपल आहे. पायाला पहिले या पोझिशनमध्ये आपण असं न्यायचं आणि नंतर या पोझिशनमध्ये असं न्यायचं. ठीक आहे, स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten. आता सेम पोझिशन करायची दुसऱ्या साईडला देखील. स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten and relax. आता याच्यासोबत आपण अशा दोन प्रॅक्टिस केल्या ना, या एकात एक अजून अशा दोन बघणार आहोत. तर इथे ही पोझिशन करायची आपल्याला. One two three four five six seven eight nine ten. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करूया.
One two three four five six seven eight nine ten and relax. जसं तुमच्याकडनं फास्ट होत आहे, स्लो होत आहे, त्या पोझिशनमध्ये तुम्ही करायचं आहे. आता इथे पूर्ण बॉडीवरती स्ट्रेस येण्यासाठी काय करायचं, काहीच नाही, इथे फक्त या पोझिशनमध्ये स्लोली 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 करत करत आपल्याला फास्टमध्ये जायचं. One two three four five six seven eight nine ten, relax. Twenty count करायचं सुरुवातीला, नंतर फोर्टी काउंट. ह्या पूर्ण स्टेप करायच्या, एकदम परफेक्ट करायच्या, रोज करायच्या. हप्त्यातनं फक्त एक दिवस सुट्टी घ्यायची, पहिला हा नियम पाळायचा. एक्सरसाइज करतोय रोज दहा मिनटं, पंधरा मिनटं, अर्धा तास, स्वतःला एक तास देतोय, तर रोज करायचं. दिवसातनं कोणत्याही टायमाला करा, आज सकाळी केलंय का उद्या दुपारी करू का असं नाहीये, दिवसातनं तुम्ही केव्हाही करा पण करा. आणि हप्त्यातनं एकदा किंवा दोनदा सुट्टी घेऊ शकतो आपल्या शरीराला रेस्ट देण्यासाठी. आता याच्यासोबत डाएट कसा घ्यायचा, तर सिंपल डाएट आहे तो कसा घ्यायचा आहे आपल्याला, तर हे बघा, सकाळी मॉर्निंगमध्ये उठलोय ना आपण, तर नॉर्मली पाणी घ्यायचं, अर्धा लिटर पाणी घ्यायचं, म्हणजे अर्धी बॉटल सुरुवातीला, नंतर याची क्वांटिटी वाढवायची आणि बसायचं, पाणी पिऊन घ्यायचं, नंतर आपल्या रुटीनला लागायचं. पहिले उठल्याबरोबर बॉडी आपली डिहायड्रेट झालेली असते, तिला हायड्रेट करण्यासाठी पहिले आपल्याला पाण्याची खूप आवश्यकता आहे. तर आपल्याला पहिले पाणी प्यायचं आणि नंतर आपल्या रुटीनला लागायचं. आता इथे रुटीनला लागल्याच्या नंतर इथे आपल्याला लगेच चहावरती अजिबातच जायचं नाही, जर चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर. खाली पोटाने चहा घ्यायचा नाही, चहा घ्यायचाच असेल तर तुम्ही ब्रेकफास्टच्या टायमामध्ये घेऊ शकता. इथे तुम्ही कोणती पण ड्रिंक घ्यायची, पाणी पिल्याच्या नंतर आपला टिफिन आहे, जे आहे, वॉशरूम आहे, फ्रेश होणं आहे, सगळ्या गोष्टी करून तुम्हाला एक ड्रिंक बनवायची आहे तुमच्या हिशोबाने. जिरा वॉटर, मेथी दाण्याची ड्रिंक म्हणा, दालचिनीची ड्रिंक, कोणती पण जी पण आवळा ज्यूस जे काही घेताय ते तुम्हाला इथे कोमट पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये ब्रेकफास्टमध्ये तुम्ही सिंपल जे पण घरामध्ये बनवताय सर्वांसाठी, स्किप अजिबातच करायचं नाही आपल्याला इथे काहीच, सगळे मील टाइम टू टाइमच घ्यायचे आहे, तेव्हाच रिझल्ट येतो. जे काही खाताय त्यातलं फक्त तुम्हाला अर्धा पोर्शन ठेवूनच खायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं काढत जायचं आणि नंतर एकदम अर्ध्यातलं अर्ध करत जायचं. सगळी मील तुम्हाला असेच घ्यायचे, सिंपल डाएट आहे बोलली. तुमचं ब्रेकफास्ट असो, दुपारचं जेवण असो अथवा तुमचं संध्याकाळचं जेवण देखील असू द्या, जे काही बनवताय त्याच्यापेक्षा घरातल्यांसाठीच घे बनवताय तेच तुम्हाला खायचं आहे, आपल्याला खायचं आहे, पण सगळ्या गोष्टी अर्ध्या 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 करून खायच्या आहे. आणि आठवणीने संध्याकाळी झोपायला जाताना तुम्हाला गरम पाणी किंवा बडीशेपचं पाणी किंवा हळदीचं पाणी पिऊन झोपायचं आहे. याच्याने तुमचं डायजेशन खूप चांगल्या पद्धतीने होणार आणि तुमचं म्हणजे पाचनक्रिया वाढली की तुमचा फॅट लॉस होण्यासाठी तुम्हाला खूप मदत होते. तर ह्या गोष्टी तुम्ही हळूहळू चालू करायच्या आणि खूप चांगला रिझल्ट घ्यायचा. असेच जर तुम्हाला वेगवेगळे डाएट प्लस वेगवेगळे एक्सरसाइज पाहिजे असतील तर माझे ऑनलाईन योगा बॅचेस पण आहेतच. जर तुम्हाला आवश्यकता असेल आज वजन कमी करण्याची, तर होत नाही तुमच्याकडे या सगळ्या गोष्टी, तर तुम्ही माझ्या ऑनलाईन बॅचेस जॉईन करू शकता. इथे माझ्या बॅचेसमध्ये एक दिवस पण सुट्टी नसते. मी तुम्हाला बोलली ते एक दोन दिवस सुट्टी घ्यायची असते, पण बॅचेसमध्ये नसते. संडेला देखील माझ्या बॅचेसमध्ये मी बॉडी डिटॉक्स करण्यासाठी अशा वेगळ्या वेगळ्या ड्रिंक माझ्या स्टुडंटसोबत ट्राय करत असते की त्यांना खूप जास्त रिझल्ट भेटतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक पण करा आणि आवश्यकता असेल तर कॉल पण करू शकता. फक्त लेडीजसाठी बॅचेस आहेत माझ्या. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.